कसबे डिग्रज येथील कमानीजवळील वर्षा हॉटेलमधून साहित्य चोरणाऱ्या टोळीचा SANGLI ग्रामीण पोलिसांनी छडा लावलाय. संशयित दीपक राजाराम माने वय वर्ष 19 राहणार सांगलीवाडी, गौतम राजू काळे वय वर्ष 20 राहणार शामरावनगर SANGLI या दोघांना अटक करून अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. या टोळीकडून 4 गुन्हे उघडकीस आणून 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. कसबे डिग्रज येथील प्रीतम प्रभाकर हंकारे यांचे वर्षा हॉटेल कमानीजवळ आहे. चोरट्यांच्या टोळीने दिनांक 22 रोजी रात्री 11 वाजता हॉटेल बंद झाल्यानंतर मध्यरात्रीनंतर हॉटेलचा पत्रा उचकटून आतील मिक्सर, गॅस सिलेंडर, ताटे, वाट्या असं सुमारे 35,000चं साहित्य चोरून नेलं. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगले यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला छडा लावण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथक चोरट्याचा शोध घेत असताना कर्मचारी अक्षय माने यांनी संशयित गौतम काळे हा इनाम धामणी येथे चोरीच्या मालातील गॅस सिलेंडर विक्रीसाठी थांबल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तेथे जाऊन गौतमला ताब्यात घेतलं. तेव्हा त्याने साक्षीदार दीपक माने अल्पवयीन युवकाच्या मदतीने बुधगाव, तुंग, कळंबी या ठिकाणी हॉटेल घरफोडी करून भांडी, दारूचे बॉक्स, तांब्याचा बंग चोरी केल्याची कबुली दिली. दीपक आणि गौतमला अटक करून 1.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, SBN Marathi, Kasbe Digraj.